टाकळी अंबड येथील धक्कादायक घटना. गॅस सिलेंडरचा स्फोट आणि या स्फोटामध्ये होत्याचं नव्हतं झालं. टाकळी अंबड येथील धक्कादायक घटना घडली असून जीवितहानी मात्र टळली. छाया अशोक गोरडे यांनी उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस हा संत गॅस संत एकनाथ गॅस एजन्सी मार्फत घेतला होता. शनिवारी सकाळी नऊ वाजता टाकळी अंबड येथे गॅसचा स्फोट झाल्याने खूप सारे संसार साहित्य आणि इतर वस्तूंचे खूप मोठे नुकसान झाले असून मात्र यामध्ये जीवितहानी टळली. सकाळी अचानक गॅस टाकीने पेट घेतला, त्यावेळी काही सुचेनासे झाले. आरडाओरडा करण्याकरता बा बाहेर पडले असता गॅसने पेट घेऊन मोठा स्फोट झाला. सर्व घर एका आवाजात भस्मसात झाले. त्यात घरगुती सामान, फ्रीज, घरातील वापरातील टीव्ही, अनेक घरातील किरकोळ कारकोळ सर्व वस्तू, भांडे यामध्ये जळून खाक झाले. तर छाया अशोक गोरडे यांच्या येथे झालेल्या घटनेने टाकळी अंबड येथील नागरिकांमधून आता हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचे झालेले नुकसान बघून एकच ओरड उठले आहे. या स्फोटाने संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. घराची झालेल्या नुकसानीबाबत श्री संत गॅस एजन्सीकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता टाकळी अंबड येथील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येनं करत आहेत. सदरील घटनेची माहिती गॅस एजन्सी धारकास दिली असता इन्शुरन्समार्फत नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता नागरिकांमधून जोर धरत आहे. ही घटना लक्षात घेता जीवनावश्यक वस्तूचे खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवानं जीवितहानी मात्र टळली. तरी या घटनेची प्रशासनाने नोंद घेऊन या गरिबाला सर्व काही संसार उपयोगी वस्तू देण्यात याव्यात. आपण पाहत आहात विजय स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, टाकळी अंबड, संभाजीनगर.